उमरेड तालुक्यातील सर्वात मोठ्या गावांपैकी एक सिर्सी गाव मोठी वर्दळ असलेलं म्हणून ओळखलं जातं. स्थानिक बसस्थानक परिसरात मोठ्या संख्येने प्रवासी, शाळकरी विद्यार्थी व गावकऱ्यांची मोठी गर्दी असते. या महामार्गावरून वाहतूक प्रचंड वाढलेली असून अवजड वाहने सुद्धा भरधाव वेगाने पळवले जाते. या ठिकाणी महामार्गावर गतिरोधक नसल्याकारणाने अनेकदा किरकोळ अपघात सुद्धा घडले आहेत. त्यामुळे या ठिकाणी गतिरोधक असणं अत्यंत गरजेचं असल्याच्या भावना गावकरी बोलून दाखवत आहे. कित्येकदा सिर्सी परिसरात या महामार्गावर दुचाकीस्वार रस्त्याच्या कडेला पडून दिसलेले आढळून आलेले आहेत. दगडी कोळशाची वाहतूक करणारी मोठी वाहने अन्य कोणत्याही वाहनांची पर्वा न करता भरधाव वेगानं चालत असतात, अशी माहिती गावकरी देत आहेत. तसेच दिवसभर रेती व मुरमाची चोरटी वाहतूक करणारे वाहने पोलिसांच्या भीतीने सुसाट पळवली जाते. या कारणाने या ठिकाणी एखादा मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच बसस्थानक चौकात दारू पिण्यासाठी वाहन चालक आपली वाहने उभी करून ठेवत असल्यानं वाहनांची खूप मोठी गर्दी होते. त्यामुळे हे ठिकाण प्रवाशांसाठी धोकादायक बनत चाललं आहे. या गावात लोकांची सेवा करण्यासाठी कित्येक लोक पुढारी बनलेले आहेत. लोकांच्या सेवेसाठी पुढाकार घेऊन गतिरोधकाचं हे काम पूर्ण करून गावची सेवा करण्याची व या कामाचे श्रेयसुद्धा घेण्याची सुवर्णसंधी पुढाऱ्यांकडे चालून आलेली आहे. या पुढाऱ्यांनो या, पुढाकार घेऊन गावची सेवा करा, अशी हाक गावकरी देत आहेत. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी पुंडलिक कांबडी, सिर्सी.